इयत्ता तिसरी, आरोग्य, माझी दिनचर्या. तर या ठिकाणी माझी दिनचर्या म्हणजे सकाळपासून सकाळपासून रात्री झोपेपर्यंत, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे काही आपण काम करतो त्या कामास माझी दिनचर्या असं म्हटली जाते. तर आपण या ठिकाणी पाहूया. तर आता माझी दिनचर्या, प्रत्येकाची दिनचर्या वेगवेगळी असते. डॉक्टर असेल, डॉक्टरची दिनचर्या वेगळी असते, शिक्षकाची दिनचर्या वेगळी असते, शेतकऱ्याची दिनचर्या वेगळी असते. तर प्रत्येकाची दिनचर्या वेगळी असते. तर या ठिकाणी हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी अंदाजे वेळ आणि दैनंदिन काम दिलेलं आहे. तर आता आपण सकाळी लवकर उठतो, तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतची दिनचर्या आपल्याला इथे लिहायची आहे. तर आता हा तक्ता आपण पूर्ण करणार आहोत. अंदाजे वेळ आपण सकाळी सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता आपण उठतो. तर आता ही तुमची दिनचर्या आहे. सकाळी सहा वाजता तुम्ही उठलात तर या ठिकाणी झोपेतून उठतो किंवा उठते, मुलगी असेल तर उठते, मुलगा असेल तर उठतो. सकाळी साडेसहा वाजता सकाळी साडेसहा वाजता प्रातविधीस, जी काय आपली प्रातविधी आहे, बाथरूमला वगैरे जाऊन येणे, जातो किंवा जाते, प्रातविधीस जातो किंवा जाते. सकाळी सात वाजता व्यायाम करतो, करते. साडेसात वाजता सकाळी साडेसात वाजता दात स्वच्छ करतो, दात स्वच्छ करतो किंवा करते. तर झोपेतून सहा वाजता उठलात, साडेसहा वाजता प्रातविधी, सात वाजता व्यायाम वगैरे, नंतर साडेसात वाजता दात स्वच्छ करतो. सकाळी आठ वाजता अंघोळ करतो. चित्रामध्ये पहा तुम्ही, अंघोळ करतो किंवा करते. नंतर सकाळी नऊ वाजता नाश्ता करतो किंवा करते. तर ह्याच्या पुढे साडेनऊ वाजता दहा वाजता तुम्ही शाळेत जाता, शाळेत काय काय करता, त्याच्यानंतर घरी आल्यानंतर हातपाय वगैरे धुवून अभ्यासाला वगैरे बसता. जे काही आहे तुमचं दिवसभरातील दिनचर्या, ते दैनंदिन काम आता पुढं या हा ह्या तक्त्यामध्ये अशी तक्ता, ह्या पद्धतीचा तक्ता तुम्हाला मोठा तयार करायचा आणि त्या तक्त्यामध्ये वेळ, अंदाजे वेळ आणि दैनंदिन काम तुम्हाला लिहायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा तक्ता पूर्ण केलो.